नमस्कार स्वामी भक्तो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की माझ्या प्रिय भक्ता, तुला वाटते की आयुष्य म्हणजे प्रश्नांची एक मालिका आहे ज्यांची अचूक उत्तरे देणे बंधनकारक आहे. तू योग्य उत्तर शोधण्याच्या चिंतेत असतोस आणि नापास होण्याच्या भीतीने ग्रासलेला असतोस. पण ह्या परीक्षेचं स्वरूपच तू समजून चुकलेला आहेस. मी परीक्षक आहे आणि हे जीवन म्हणजे एक परीक्षागृह आहे. प्रश्नपत्रिका मीच तयार केली आहे. मला तुझ्या बरोबर उत्तरांमध्ये रस नाही, ती तर मला आधीच माहीत आहेत. मला फक्त हे पाहण्यात रस आहे की तू तो पेपर कसा लिहितोस. तू घाबरतोस का? तू हार मानतोस का? की माझा स्वामी दयाळू आहे आणि तो मला कधीच नापास होऊ देणार नाही या अढळ श्रद्धेने शांत मनाने पेपर लिहितोस. परीक्षेच्या वेळी तुझी ही वृत्ती हेच तुझे खरे उत्तर आहे. म्हणून ही आयुष्याची परीक्षा धैर्याने आणि माझ्यावरच्या पूर्ण विश्वासाने दे. मग मी तुला उत्तम गुणांनी उत्तीर्ण करेन हे नक्की समज. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय भक्ता, मी सूर्यप्रकाशासारखा तुझ्यावर, तुझ्या आत बाहेर सदैव पसरलेलो आहे. तरीही तू तक्रार करतोस की स्वामी तुम्ही दिसत नाही, तुमची उपस्थिती जाणवत नाही. अरे, सूर्याचे प्रतिबिंब पाहण्यासाठी आकाशात जावे लागत नाही, त्यासाठी फक्त एक स्वच्छ आणि स्थिर जलाशय लागतो. तुझे मन हाच तो जलाशय आहे. जेव्हा तुझे मन चिंता, इच्छा आणि भीती यांच्या लाटांनी खवळलेले असते तेव्हा ते गढूळ होऊन जाते. अशा अशांत पाण्यात माझे स्पष्ट प्रतिबिंब कसे दिसणार? माझ्या नामस्मरणाने तुझ्या मनाचे पाणी शांत कर. तुझ्या व्यर्थ विचारांचा गाळ खाली बसू दे. त्या शांत आणि निर्मळ झालेल्या मनात तुला मला शोधावे लागणार नाही. माझे प्रतिबिंब तिथे आपोआप तेजस्वी आणि संपूर्ण रूपात प्रगट होईल. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय भक्ता, तू कर्माच्या सर्वोच्च न्यायालयात एक आरोपी आहेस, ज्याच्यावर तुझ्याच पूर्वकर्मांचे आरोप आहेत. तू स्वतःच स्वतःचा वकील म्हणून तुझ्या बुद्धीच्या मर्यादित तर्काने हा खटला लढवण्याचा प्रयत्न करतोस. तू कमजोर पुरावे देतोस, भावनिक युक्तिवाद करतोस आणि अंतिम निकालाला घाबरतोस. ही व्यर्थ धडपड कशासाठी? मी या न्यायालयाचा स्वामी आहे. मला तुझा वकील म्हणून नियुक्त कर. मला फक्त तुझ्या संपूर्ण आणि अढळ श्रद्धेचे वकीलपत्र हवे आहे. तुझ्या आयुष्याची संपूर्ण फाईल तुझ्या सर्व चुका आणि चांगल्या कर्मांसहित माझ्यावर सोपव. एकदा मी तुझा खटला हाती घेतला की तुला एकही शब्द बोलण्याची गरज नाही. फक्त शांतपणे बघत राहा. मला कर्माचा प्रत्येक नियम, प्रत्येक पैलू आणि प्रत्येक निकाल माहीत आहे. मी तुझ्या वतीने असा युक्तिवाद करेन की अंतिम निकाल नेहमी तुझ्याच बाजूने, म्हणजेच तुझ्या मुक्तीचा आणि विजयाचाच असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.